नमस्कार. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येणार आहेत. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून सांगलीतल्या शिवसैनिकांची, निष्ठावंतांची फळीच मोडीत निघाल्यामुळं सांगलीमध्ये शिवसैनिक म्हणून सांगलीकर जनतेनं कोणावरती विश्वास ठेवायचा असा प्रश्न उपस्थित होतो. तेव्हा उद्धव ठाकरे यांना सांगली दौऱ्यातून फार काही निष्पन्न होईल याची शक्यता कमीच असल्याचं दिसतंय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे फेब्रुवारीमध्ये सांगलीच्या दौऱ्यावर येणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यासाठीची तयारी शिवसेनेकडून गुप्तपणे सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यासाठी शिवसेनेच्या बैठकांचा सपाटा आणि मंत्र्यांची उपस्थितीही असली तरी त्याबाबत कमालीची गुप्तता पाळण्यात येते. उद्धव ठाकरेंच्या या दौऱ्याची शिवसेनेकडून गुप्तता पाळण्यात येत असावी, कारण तसं आता शिवसेनेचा डंका वाजायला सेनेत फारसं कोणी शिल्लकच राहिलेलं नाही. कारण एकेकाळी सांगली जिल्ह्यात किमान दिसायला तरी मजबूत असलेली शिवसेना 1995मध्ये भाजपच्या मदतीनं राज्यात सत्तेवर आल्यानंतर कमकुवत व्हायला सुरुवात झाली. राज्यात शिवसेनेचा मुख्यमंत्री होऊन भाजपच्या मदतीनं सत्ता आल्यानंतर ज्यांनी सेना सांगली जिल्ह्यात वाढावी म्हणून आपली हयात खर्ची घातली त्यांना दुर्लक्षित करण्यात आलं आणि नव्यांना संधी देण्यात आली. तिथूनच सांगली जिल्ह्यात शिवसेनेला जी अवकळा सुरू झाली ती अद्याप काही थांबायला तयार नाही. सेनेच्या काळात जुन्या जाणत्या नेत्यांना बेदखल करण्यात आलं. ज्यांनी राज आणि उद्धव ठाकरेंना खांद्यावर घेऊन पन्हाळा ज्योतिबा दाखवला त्यांची अक्षरशः ससे होलपट करण्यात आली. सेनेसाठी आयुष्य खर्ची घातल्याची फळं मिळायची वेळ आल्यावर या नेत्यांना म्हातारे झाले म्हणून डावलण्यात आलं. त्याचाच परिणाम म्हणून सेनेत मोठ्या प्रमाणात गटबाजी सुरू झाली. काहींनी स्वतःचा धंदा म्हणून सेनेचा वापर करून घेतला, स्वतःची आर्थिक भरभराट करून घेतली आणि शिवसेना मात्र तिथेच नव्हे तर आणखी पिछाडीवर गेली. त्यामुळेच उद्धव ठाकरेंनी इथं आठवड्याला दौरा केला तरी हाती लागेल असं मुळीच नाही. Bureau report.